फ्रेंड, मला म्हणजे मालेगाव तालुका डोंगराळे गावामध्ये जे अत्यंत अंगावर शहारे उभारणारी घटना जी घडलेली आहे, तीन वर्षाच्या लहान बाळावर अत्याचार करून तोंडात दगड टाकून तिला मारण्यात आले. सांगू सध्या वाटत नाही, अक्षरशः सांगताना सध्या माझ्या अंगावर काटे येतात किंवा ते ऐकताना बघताना सध्या चांगलं वाटत नाही किंवा सांगायची किंवा हे हा व्हिडिओ बनवायची सध्या माझी इच्छा नाही आहे. पण लय मोठ्या काळजावर दगड ठेवून त्या छोट्या लहान मुलीसाठी हा व्हिडिओ बनवते, कारण मुलगी कुणाची बी असू द्या, त्यांची काय आणि आपली आपली मुलगी काय एकच आहे. काय बा काय चूक होती त्या पवित्र आणि निर्मळ जीवाची, जे तिच्यावर एवढा अन्याय आणि अत्याचार करून त्या नराधमानं तिचा जीव घेतला. किती दिवस चालणार आहे असं? परळीमध्ये तेच झालं, साताऱ्यामध्ये तेच झालं आणि आज मालेगाव डोंगराळे गावामध्ये तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून बलात्कार करून तिचा जीव घेतात हे नराधम, हे टगे. ह्यांना जर कुठंतरी जर शिक्षा नाही दिली सरकारनं तर हे प्रकरण थांबणार नाही. आज त्या मुलीवर वेळ आली, उद्या आपल्या मुलीवर पण वेळ येऊ शकते. अरे तुमच्या सध्या मुलीवर वेळ येऊ शकते. सरकार, तुम्ही आज कुठलाच निर्णय घेत नाहीये. आज एवढे लहान लहान जीव बलात्कार करून घेतले जात आहेत आणि त्यांना असंच सोडून देते सरकार, म्हणून तर हे प्रकरण जास्त वाढत चाललंय. काय चूक होती त्या लेकराची? तीन वर्षाचं बाळ म्हणजे तिला काय, किती अज्ञान बाळ होतं ते, आणि त्याच्यावर बलात्कार करून तोंडात दगड टाकून तिचा जीव घेतलाय. ऐकण्यासारखी सध्या गोष्ट नाही. एवढे तरी कसे उतून मातून गेली दुनिया काय माहिती, असं एवढ्या पण खालच्या थराला जाऊन वागायलेत. आणि ह्याच्या आता काय बोलू, माझ्याकडे शब्द नाहीत. एवढं एवढे एवढं वाईट वाटतंय ना मला, अक्षरशः मला माझ्या तोंडातनं शब्द सध्या फुटत नाही. एवढं मला वाईट वाटतंय की अख्ख्या महाराष्ट्रात हळहळ हळहळ उठली, हळहळ की असं काय, असं का होईल, मुली सुरक्षित का नाही आहेत? लाडकी बहीण योजना दिली, काय उपयोग त्याचा? त्या बहिणीवर काय अत्याचार होईलेत? अक्षरशः त्यांचे जीव अत्याचार करून बलात्कार प्रकरण करून त्यांना मारण्यात येईल. ह्या गोष्टीचा सरकारने कुठंतरी विचार केला पाहिजे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. नाही तर असे किती जीव जाते आणि किती लोक अत्याचार करते आणि ह्यांना भेव जरब काहीच राहणार नाही अजिबात, आणि राहिलं पण नाही. म्हणून तर एवढ्या खालच्या थराला जाऊन चाललेत. आणि हो, त्या यज्ञ बाळाला, तिचं नाव यज्ञ होतं, तिला न्याय मिळाला पाहिजे. जर जर ह्या बी माणसाला फाशी नाही झाली, त्या नराधमाला ज्यांनी बी केलंय त्याला, तर परत अजून कुणाचा तरी बळी जाणार, परत अजून कुणाचा कोण तर बलात्कार करणार लहान बाळावर.
एकदम निशब्द गोष्ट आहे ही. एवढ्या पण कसं खालच्या थराला जाऊ शकतो तो मुलगा? त्याचं वय चोवीस वर्ष आहे. चोवीस वर्षाचा तो आणि तीन वर्षाची मुलगी, तिच्यावर अत्याचार करून तिला मारलंय तोंडात दगड घालून. आणि असे कितीतरी प्रकरणं घडलेत ह्या सहा महिन्यामध्ये, एवढे प्रकरणं घडलेत तरी बी सरकार डोळे झाकून बसले. परळीमध्ये एका छोट्या मुलीवर बलात्कार झाला होता, पण तिला मारलं नाही, बलात्कार करून सोडून दिले, अत्याचार करून. तेवढ्या लहान मुलीवर, तीन पाच वर्षाची काहीतरी होती, पाच का सहा वर्षाची, तरी बी त्या टायमाला का तर ती गरीब घरचे आई वडील तिची, ती लहान मुलगी तिच्यासोबत एवढं घाण प्रकरण केलंय तरी पण त्यांना कुठली शिक्षा झालेली नाहीये. साताऱ्यामध्ये फक्त हे लोक जेलमध्ये ठेवतात पण त्यांना शिक्षा देत नाहीयेत, सोडून देत आहेत. परत गुन्हेगार ह्यांना सोडून देत आहेत. कुठपर्यंत चालायचे असं? कुठपर्यंत? कधी थांबणार हे? कधी तुमच्या मुली, तुमच्या आमच्या मुली सुरक्षित होणार? कायदा फक्त कायद्याचं नाव आहे, न्याय का भेटत नाही अशा मुलींना? आणि हो, माझ्या जे समोर घडलंय ना तेच मी बोलते. अरे आमच्यासारखंच तर सोडा, हे लोक तर लग्न करून सोडून देतात, त्यांना त्यांना तर कुणीच काही करू शकत नाही. पण ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झालेत, हे जे लहान लहान लेकरावर अत्याचार होईल ते कुठंतरी थांबवलं पाहिजे सरकारनं, कुठंतरी रिक्स घेतली पाहिजे या गोष्टीमध्ये. ही गोष्ट काय साधी नाही आहे. जे लहान लेकरावर अत्याचार करून त्यांना मारून टाकायला लागलेत, आज कुणाचीच लेक सुरक्षित नाही आहे सम समाजामध्ये. सगळ्यांना भीती आहे, लोक काही बी करायला लागलेत का तर सरकारनं काही कायदाच ठेवला नाही ना, त्यांना कुठली शिक्षाच होत नाही. कोण घाबरत आहे? कोणी घाबरत नाही. आणि असे अत्याचार करून त्यांच्या काय अंगलोट येईन म्हणून पोरींना सरळ सरळ मारून टाकते ती. कुणी बी असू द्या तिथं, आपलं म्हणजे वयानं मोठं असू द्या, लहान असू द्या. आणि सगळ्यात नाही सांगायची गोष्ट म्हणजे, विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे तीन तीन वर्षाच्या लेकरावर बी बलात्कार व्हायला. अशा नराधमांना फाशी नाही, उभं भर चौकात जाळलं पाहिजे, राख केली पाहिजे त्याची. त्याच्याशिवाय ह्या लोकांना अक्कल येणार नाही. पोलीस येतात, घेऊन जातात, जेलमध्ये टाकतात आणि पुन्हा सोडून देतात त्यांना. त्यांना काय होत नाही. म्हणून हे लोक घाबराना झालेत, ह्यांना काही फरक पडाना झालाय. आपण काही बी करूत, आपल्याला पोलीस स्टेशन, कायदा, कोर्ट काहीच करी नाही ना. कशाला ह्यांचं ह्यांचं हाय तेच चालू ठेवतात. परळी, सातारा आणि आता हेच बघायचं राहिलं होतं. काय तर सरकार आहे म्हणा, सरकार कशासाठी सरकार असं लहान लहान लेकराचे जीव घेण्यासाठी, जीव जाण्यासाठी. अरे ह्यांनी कायदा काढला तर हे लोक घाबरतेन, ह्यांनी काहीतरी शिक्षा ठेवली तर हे घाबरतेन. आणि जर असंच चालत राहिलं तर कुणी घाबरणार नाही. आणखीन कितीतरी लेकरांचे जीव जातेन, कितीतरी अत्याचार आणि बलात्कार प्रकरण होईल. एवढा कसा खालच्या थराला समाज गेलाय कुणाला माहिती, आणि कुणाला काय का घेणं देणं नाही. आज बी चार दिवस मोर्चा काढतेन, रस्त्यावर हिंडतेन, झालं पाच सहा महिने झाले की ती गोष्ट विसरून जाते, कुणाला काही घेणं देणं पडत नाही.
आणि खरंच त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आता त्या मुलीचा जीव आणि ते झालेलं प्रकरण वापस नाही येणार, पण तरी बी त्या भाड्याला त्या बी भाड्याचा जीव घेतला पाहिजे मला वाटते. त्याला पण त्याच्यापेक्षा बेकार मरण द्यावं माझ्या तर माहितीनं. कुठंतरी त्या मुलीसाठी मला कळकळ वाटते, कारण तिच्यासारखी मुलगी आपल्यापाशी पण आहे आणि तशा कितीतरी मुली आहेत जगात. त्यामुळं कुठंतरी मला वाईट वाटतंय, त्यामुळं हा व्हिडिओ मी बनवलाय. नाही तर ऐकण्याची आणि बघण्याची सध्या इच्छा नाही. सगळ्या दुनियाने स्टोरी लावली, त्याच्यावर व्हिडिओ बनवले, पण मी नाही बनवले. का मला बघूनच असं दोन झोप आली नाही रात्रभर नुसतं ऐकून आणि बघून. स्टोऱ्या सध्या मला बघायची इच्छा नव्हती. एवढं म्हणजे इत- इतक्या वेदना व्हायला होत्या शरीराला ते बघून आणि ते ऐकून. इतक्या खालच्या थराला जाऊन तीन वर्षाच्या लेकराला आपण जाऊ द्या, हे तरी अं, म्हणजे ज्यांच्या घरी चांगलं आहे ते लेकरं आपले जवळ सांभाळू शकते, ठीक आहे. पण ज्याचे आईवडील गरीब आहेत, ते बाहेर जातात कामासाठी, त्यांचे मुलं घरी राहतात आणि त्या टायमाला ते सुरक्षित नाही आहेत. काही पण होऊ शकतंय, कुणाच्या मनात काय येईल कधी सांगता येत नाही. आणि जर सरकारनं अशा नराधमांना फाशी दिली, ह्यांना शिक्षा दिली चांगली, म्हणजे जीव घेणे शिक्षा देणं हे त्यांना जगण्याचा अधिकारच नाही त्या लोकांना. अशा त्यांना त्यांचा जीव खुनाचा बदला खून केलं तरच कुठंतरी हे थांबल, नाही तर थांबणार नाही. तर त्या बाळाला न्याय मिळावा एवढीच इच्छा आहे. व्हिडिओ लाईक शेअर करा आणि कमेंट्स करा भरभरून. आणि हे प्रकरण नाही थांबवा ह्याच्यासाठीच प्रयत्न करा. आणि मला पण वाटते की कुठंतरी हे प्रकरण थांबलं पाहिजे आणि थांबावं.